नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी घरच्या घरी आपण विष्णू भगवान, माता लक्ष्मी, त्याचबरोबर विठ्ठल रखुमाईची सुद्धा पूजा करणार आहोत. असं केल्यामुळे आपणास पंढरपूरला गेल्याचे पुण्य मिळते, वारीला गेल्याचे पुण्य मिळते. तर आपण विधिवत शास्त्रशुद्ध पद्धतीने घरच्या घरी विठ्ठल रखुमाईची पूजा करणार आहोत. प्रथम आपण एक चौरंग मांडणार आहोत. त्या चौरंगावर दिव्याची स्थापना करायची आहे, कारण दिव्याची स्थापना केल्याशिवाय कोणतीही पूजा परिपूर्ण मानली जात नाही. त्यामुळे प्रथम दिव्याची पूजा करावी, त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करावे, फुलं अर्पण करावे, त्यानंतर दिव्याला नमस्कार करावा. त्यानंतर आपण विठ्ठल रखुमाईसाठी आसन तयार करणार आहोत. आपण तिळाचं आसन तयार केलेलं आहे. या दिवशी फक्त कलशाच्या खाली तांदळाचा उपयोग करायचा असतो, बाकीच्या ठिकाणी आपण तिळाचा उपयोग करणार आहोत. आपण विठ्ठल रखुमाईची विधिवत पद्धतीने पूजा करणार आहोत. आपण विठ्ठल रखुमाईच्या चरणावर थोडंसं फुलाच्या साह्याने पाणी शिंपडलं आहे. त्यानंतर त्यांचे चरण आपणास पुसायचं आहे. त्यानंतर आपण विठ्ठलाच्या चरणाची पूजा करणार आहोत. विठ्ठलाच्या चरणाची पूजा केल्यामुळे आपणास वैकुंठाची प्राप्ती होते, तर रखुमाईच्या चरणाची पूजा केल्यामुळे आपणास अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. आपण विठ्ठल रखुमाईची विधिवत पद्धतीने पूजा करत आहोत. तर मंडळी, आपणास या एकादशीच्या दिवशी फक्त पिवळ्याच रंगाचा उपयोग करायचा आहे. आपण विठ्ठलाला पिवळं फूल अर्पण करत आहोत. विष्णू भगवान यांना पिवळा रंग खूप आवडतो, यासाठी आपण विठ्ठलाला पिवळीच फुलं अर्पण करत आहोत. माता लक्ष्मीला लाल रंग खूप आवडतो, यासाठी आपण रखुमाईला लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण विघ्नहर्ता गणेश यांची स्थापना करणार आहोत. तर मंडळी, प्रथम पूजेचा मान असणाऱ्या गणरायाची आपण स्थापना करणार आहोत. त्याआधी आपण गणरायाचा अभिषेक करणार आहोत. चौरंगावर एक आसन तयार केलेलं आहे, त्यावर आपण गणपतीची स्थापना करणार आहोत. गणपतीची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा यांनी आपणास गणपतीची पूजा केल्यानंतर एक लाल फूल अर्पण करायचं आहे. त्याचनंतर आपण लगेचच कलशाची स्थापना करणार आहोत. कलश हा आपल्या डाव्या हाताला स्थापन करायचा असतो.
कलशाच्या खाली आपण तांदूळ टाकलेला आहे, त्यावर हळदी कुंकू वाहून आपण कलश स्थापना करणार आहोत. कलशावर स्वस्तिक काढायचं आहे, बाजूनं दोन रेषा ओढायच्या आहेत, त्यामुळे आपणास स्वस्तिक काढल्याचे पूर्ण फळ प्राप्त होते. आंब्याची पाच पानं गोलाकार मांडून त्यावर नारळ स्थापन करायचा आहे. आपण श्रीफळाला मौली धागा अर्पण करत आहोत. श्रीफळाला मौली धागा अर्पण करून दुसऱ्या दिवशी हा धागा संपूर्ण घरातील मंडळींच्या हातामध्ये बांधायचा आहे. यामुळे आपलं रक्षण होतं. त्याचबरोबर आपण कलशाची पूजा करणार आहोत. त्यानंतर आपण विष्णू भगवान यांचा विधिवत अभिषेक करणार आहोत. त्याआधी त्यांच्यासाठी व्यवस्थित आसन तयार करावं. फुलाचं आसन तयार केलेलं आहे, त्यावर आपण विष्णू भगवान यांना स्थापन करून प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक करणार आहोत. त्यानंतर पूर्ण पाण्याने अभिषेक करायचा आहे. आपणा विष्णू भगवान यांना चंदन खूप आवडतं, त्यासाठी आपण चंदनाचा सुद्धा अभिषेक करणार आहोत. त्याचबरोबर आपण संपूर्ण पाण्याने अभिषेक केल्यानंतर विष्णू भगवान यांना चौरंगावर स्थापन करणार आहोत. त्यानंतर माता लक्ष्मीचा सुद्धा अभिषेक करायचा आहे. तर मंडळी, माझ्याकडे विष्णू भगवान व माता लक्ष्मीची मूर्ती असल्यामुळे त्या दोघांचा सुद्धा मी इथे अभिषेक करत आहे. जर तुमच्याकडे विष्णू भगवान व माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही फक्त विठ्ठल रखुमाईची पूजा करू शकता. आपण माता लक्ष्मीचा विधिवत अभिषेक करत आहोत. माता लक्ष्मीला शुद्ध पाण्याने अभिषेक केल्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक करणार आहोत. त्यानंतर आपण त्यानंतर माता लक्ष्मीचा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण हळदी व कुंकाने सुद्धा माता लक्ष्मीचा अभिषेक करणार आहोत. त्यानंतर पूर्ण पाण्याने अभिषेक केल्यानंतर माता लक्ष्मी व विष्णू भगवान यांना चौरंगावर स्थापन करणार आहोत. अशा प्रकारे माता लक्ष्मी व विष्णू भगवान यांच्यासाठी तिळाचं आसन तयार करून त्यावर जगाचे पालनहार श्री हरी विष्णू व जगतजननी माता लक्ष्मी यांची स्थापना करणार आहोत. आपण विष्णू भगवान यांना चंदनाचा तिलक करणार आहोत. त्यानंतर विष्णू भगवानांच्या चरणाची पूजा करायची आहे. विष्णू भगवानांच्या चरणी माता लक्ष्मी निवास करते, त्यामुळेच विष्णू भगवानांच्या चरणाची पूजा केल्यानंतर आपण माता लक्ष्मीची पूजा करणार आहोत. माता लक्ष्मीच्या चरणाची पूजा केल्यामुळे आपणास अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. यासाठी आपण लक्ष्मीच्या चरणाची सुद्धा पूजा करणार आहोत. मातेला चंदन व हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण विष्णू भगवान यांना मौली धागा वस्त्र म्हणून अर्पण करत आहोत. त्यानंतर माता लक्ष्मीला सुद्धा वस्त्र म्हणून आपण मौली धागा अर्पण करणार आहोत.
विष्णू पुराणात सांगितल्याप्रमाणे विष्णू भगवान यांना पिवळा रंग खूप आवडतो. यासाठी आपण विष्णू भगवान यांना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करणार आहोत व माता लक्ष्मीला लाल रंगाचं फूल खूप आवडतं, यासाठी आपण त्यांना लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूची तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. यासाठी आपण विष्णू भगवान यांना तुळशीपत्र अर्पण करणार आहोत. त्यानंतर फळाचा नैवेद्य आपण अर्पण करणार आहोत. तर मंडळी, विष्णू भगवान कुठलंही अन्न तुळशीपत्राशिवाय ग्रहण करत नाहीत, ते पंचपक्वान असेल तरीसुद्धा. विष्णू भगवान तुळशीपत्र अर्पण केलेलं साधं भोजनसुद्धा आनंदाने स्वीकार करतात. त्यामुळे प्रत्येक नैवेद्यावर आपण तुळशीपत्र जरूर अर्पण करावं. त्यानंतर आपण विठ्ठलाला आवडत्या अशा मंजुळाची माळ अर्पण करणार आहोत. त्याचबरोबर रखुमाईला सुद्धा तुळशी माळ अर्पण करत आहोत. तर मंडळी, या एकादशीच्या दिवशी विठ्ठलासोबत रखुमाईची पूजा केल्यामुळे आपणास अखंड लक्ष्मीची व अखंड सौभाग्य प्राप्त होते. आपण रखुमाईचा साज शृंगार करणार आहोत. वर्षामध्ये बारा एकादशी येतात, पण यामधील सर्वात महत्त्वाच्या एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी व देवउठणी एकादशी. विष्णू पुराणामध्ये देवशयनी एकादशीचे महत्त्व खूप चांगल्या प्रकारे वर्णन केलं आहे, कारण या दिवशीपासून विष्णू भगवान योग निद्रेमध्ये जातात. या दिवशी केलेला कोणताही उपाय वाया जात नाही. या दिवशी भगवान विष्णू आपल्या भक्तावर दोन्ही हाताने आशीर्वादाचे फुलं टाकत असतात. सनातन धर्मामध्ये देवशयनी एकादशीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. देवशयनी एकादशीबद्दल असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचं एक वर्ष हे देवांचं एक अहोरात्र असतं. दक्षिणायन ही देवाची रात्र असते आणि उत्तरायण हा देवांचा दिवस असतो. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी, हरिशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असे म्हटले जाते. त्यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. तर मंडळी, शयनी एकादशी म्हणजे चातुर्मासाची सुरुवात असते. या दिवशी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी उपासना आणि उपवास केला जातो. या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मी हे प्रसन्न मुद्रेत असतात. म्हणूनच या दिवशी जो भक्तिभावाने अत्यंत श्रद्धापूर्वक कोणतीही इच्छा विष्णू भगवान व माता लक्ष्मीच्या समोर मांडतात ती इच्छा तुर्तास पूर्ण होते. कारण या दिवसाच्या नंतर भगवान विष्णू योग निद्रेमध्ये जातात, त्यामुळे त्या आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करून क्षीरसागरामध्ये जातात. त्यामुळे आपणास जी इच्छा मागायची आहे या दिवशी मागितल्यामुळे ती नक्की पूर्ण होते. तर मंडळी, या एकादशीचे नेमके महत्त्व काय हे समजून घेऊयात. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हटले जाते. त्याचे कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष हे देवांचे अहोरात्र असते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.